श्री स्वामी समर्थ. तर आज आपण खूप दिवसातनं व्हिडिओ अपलोड करतो आहे. तर आज आपण काही महत्त्वाच्या अशा किचन टिप्स घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर हाताला कांद्याचा वास येत असेल तर पालक भाजी आपण करतो त्यावेळेस एकदम हिरवीगार राहण्यासाठी शेंगदाणे खमंग भाजण्याचे टिप्स आणि आणखीन अजून काही, तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. पहिली किचन टिप्स म्हणजे शेंगदाणे जर पाण्याचा हात लावून आपण भाजले तर दाणे खमंग भाजले जातात. दुसरी किचन टिप्स, खीर करण्यासाठी आपण दूध आटवताना त्यात जायफळाचा वापर टाळायचा आहे, त्याने दूध फाटण्याची शक्यता असते. तिसरी किचन टिप्स, डाळी पिवळ्या दिसण्यासाठी हळद एरंडेल तेलात घालून गरम करावी, तेल गार झाल्यानंतर डाळींना चोळा. चौथी टिप्स म्हणजे मिठाच्या बरणीवर टीप कागद झाकून ठेवल्याने घट्ट लावल्यास मिठाला पाणी सुटत नाही. पाचवा, साखरेचा पाक केल्यानंतर पाकात साखरेचे कण परत होऊ नयेत म्हणून पाकात थोडं लिंबू पिळावं. सहावं, शिळा ब्रेड उन्हात वाळवून चुरा करून ठेवल्यास कटलेट तयार करताना त्याची चांगली चव येते. सातवं, फ्रीझरमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्या खाली प्लास्टिक पेपर ठेवा, त्याने ट्रे चटकन निघतो. आठवं, चहाच्या भांड्याला जर डाग पडले असतील तर त्या भांड्याला मीठ लावून घासावं, म्हणजे भांडं एकदम चकचकीत निघतं. नववं, पालक शिजवताना तो कच्चा मिक्सरमध्ये वाटून फोडणीस घातल्याने त्याचा रंग कायम राहतो आणि त्याचे जीवनसत्वही. हाताला कांद्याचा वास येत असेल तर बेसन पीठ चोळून हात धुवावा. आता ह्या टिप्स तुम्हाला नक्की तुमच्या किचनमध्ये काम करताना तुम्हाला उपयोगी पडतील, तर नक्की वापरून बघा. अशा प्रकारे तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो शेवटपर्यंत बघितला म्हणून खूप खूप धन्यवाद. आणि चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.